नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
निवडणुकीमध्ये एवढे तुमच्याकडे बहुमत आहे, शिवाय निवडणुकीत गैरप्रकार करता, आमिष दाखवता, अंधारामध्ये पैसे वाटता आणि शिवाय विरोधकांना बदनाम करता तुम्ही. महाराष्ट्रातल्या लोकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे नसेल आणि या पुढच्या टप्प्यामध्ये ज्या निवडणुका होतील त्यावेळी सावधपणे वागावं. कुठल्याही आमिषाला मतदारांनी बळी पडता कामा नये आणि जे बदमाशी बोगसगिरी करतायत त्यांना पोलिसांच्या स्वाधीन केलं पाहिजे. आणि दुबार मतदान असेल, काही असेल बोगसगिरी, ती मतदारांनी सुद्धा बाहेर काढली पाहिजे. त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, यूट्यूबचे व्हिडिओ बनवा, तुम्ही तक्रारी करा, पोलिसांना सांगा, पण जागरूकता ठेवली पाहिजे. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. आज मतदान पार पडलं आणि अनेक ठिकाणी तुफान राडा झाला. लोक एकमेकाच्या अंगावर धावून गेले, शिवीगाळ झाली, गाड्यांची तोडफोड झाली, वेगवेगळ्या गोष्टी घडल्या. महाराष्ट्रातलं राजकारण त्याची पातळी इतक्या खालच्या लेव्हलला कधीच गेलेली नव्हती. राजकारणाचा अक्षरशः चिखल झालेला आहे आणि सगळेच पक्ष याला जबाबदार आहेत हे एक सरधोपट विधान आपण करूया, पण सध्याच्या या स्थितीला सत्ताधारी पक्ष मुख्यतः जबाबदार आहे आणि सत्ताधारी पक्ष बेजबाबदारपणे वागत आहे. अनेक गोष्टी आहेत, अनेक मुद्दे आहेत याच्यामध्ये. आणि गंमत अशी की ज्या गोष्टींबद्दल राहुल गांधी व्होट चोरी असतील किंवा बोगस मतदार याद्या, दुबार मतदान, राहुल गांधी जेव्हा बोलत होते, उद्धव ठाकरे बोलत होते, राज ठाकरे बोलत होते, तेव्हा त्यांची टर उडवत होते की पराभव झाला की तुम्ही हे मुद्दे उपस्थित करता, अशी टीका महायुतीवाले करत होते, देश पातळीवरती भाजपवाले करत होते. आता तेच हे मुद्दे उपस्थित करतायत. संजय शिरसाट यांनी म्हटले की माझ्या लाखो मतदार बोगस आहेत तिकडे म्हणून, आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी अशा गोष्टी भाजपवाल्यांनी सुद्धा पुढे आणलेल्या आहेत. ज्यावेळी निवडणूक आयोगावरती प्रेझेंटेशन करून राहुल गांधी, आदित्य ठाकरे, राज ठाकरे टीका करत होते, तेव्हा निवडणूक आयोग हा घटनात्मक आयोग आहे आणि त्याच्यावर टीका करणं म्हणजे संविधानाचा अपमान, लोकशाहीचा अपमान असं भाजपवाले, शिंदे गटाचे लोक म्हणत होते, अजितदादांचे लोक म्हणत होते. आता हेच लोक टीका करतात त्याच्यावरती, म्हणजे महायुतीवाले. ईव्हीएम मशीनमध्ये कुठलाही गोंधळ नसतो यावरती अजितदादांचं आणि भाजपचं एकमत होतं, शिंदेचं तेच मत होतं. आता काही ठिकाणी या सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी ईव्हीएम सारखं बंद पडलंय, त्यांना वाटलं की हे मॅनेज केलं जातंय म्हणून ते ईव्हीएमच फोडून टाकलं काही ठिकाणी. निलेश राणे यांनी ही निवडणूक जी आहे, ज्या प्रकारे प्रक्रिया चालू आहे, निलेश राणे हे शिंदे सेनेचे आहेत.
की ही मॅनेज केली जाते, फिक्स केली जाते आहे असा आरोप म्हणजे EVM पासून वेगवेगळ्या बाबतीत त्यांनी आरोप केला. म्हणजे जे विरोधी पक्ष, महाविकास आघाडीवाले, इंडिया आघाडीवाले, काँग्रेसवाले, उद्धव ठाकरे यांचा पक्ष हे बोलत होते, मनसेवाले बोलत होते, तेच त्याच सुरात आता सत्ताधारी पक्षांनी आपला सूर मिसळला. मग आता हे लोक पवित्र कसे मानायचे? दोन गोष्टी आहेत, दोन पहिले मुद्दे सांगतो की बघा, आजच्या पेपरात जी बातमी, कालची मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची प्रतिक्रिया अशी होती की न्यायालयीन प्रक्रियेस विलंब झाल्याने 24 नगरपालिका आणि विविध पालिकांमध्ये 154 सदस्यांची निवडणूक लांबणीवर टाकली आणि या राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयावर मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह बाकी सगळ्यांनी आक्षेप घेतला. फडणवीस काय म्हणाले की निवडणूक पुढे ढकलण्याबद्दल ते म्हणाले, निवडणूक आयोग कोणत्या कायद्याचा आधार घेत आहे, कुणाचा सल्ला घेत आहे याची मला कल्पना नाही, पण कायदेशीररित्या या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत तेच पूर्णपणे चुकीचं आहे असं फडणवीस म्हणाले. निवडणूक पुढे ढकलण्यावरती नाराजी व्यक्त केली. भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हेही म्हणाले की कोणाच्या सल्ल्यावरून हे करतायत हे आम्हाला कळत नाही. आता मला सांगा, निवडणुका पुढे ढकलल्या ते कोणाच्या सल्ल्यावर, म्हणजे जास्तीत जास्त सल्ला असेल तर राज्य सरकारचाच घेणार ते, किंवा राज्य सरकारचा दबाव येऊ शकतो तर राज्य सरकारचा किंवा सत्ताधाऱ्यांचा येऊ शकतो. विरोधी पक्षांच्या सल्ल्याने, त्यांच्या दबावाने या गोष्टी कशा काय घडून येतील? मी हा प्रश्नच मला समजलेला नाहीये. दुसरी गोष्ट अशी की आज जेव्हा हा निकाल आला न्यायालयाचा की राज्यातील सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांचे निकाल एका दिवशी म्हणजे 21 डिसेंबरला जाहीर करावे असे निर्देश मंगळवारी नागपूर खंडपीठाने हायकोर्टच्या दिले. त्याच्यावर फडणवीस म्हणाले की गेल्या 25-30 वर्षांपासून मी या निवडणुका पाहतोय, पण पहिल्यांदाच पाहतोय घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जातात, निकाल पुढे ढकलल्या जातात आणि हे योग्य नाही. उच्च न्यायालय स्वायत्त आहे, त्यांचा निकाल मान्य करावा लागेल, निवडणूक आयोग स्वायत्त आहे, पण जे उमेदवार आहेत, मेहनत करतात, प्रचार करतात, त्यांचा भ्रमनिरास होतो आणि काही चूक नसताना यंत्रणेच्या अपयशामुळे या गोष्टी होणं योग्य नाही. म्हणजे फडणवीसांनी निवडणूक आयोगाबद्दल नाराजी व्यक्त केली, हायकोर्टाच्या खंडपीठाबद्दलच्या निर्णयाबद्दल सुद्धा नाराजी व्यक्त केली. जर हेच विरोधी पक्षांनी केलं असतं तर फडणवीस म्हणाले असते आणि त्यांचे साजिंदे किंवा त्यांचे भालदार चोपदार काय म्हणाले असते की बघा, न्यायालयाचा अपमान करतायत ते. उद्धव ठाकरेंना जेव्हा न्यायालयामध्ये विलंब लागतो आहे किंवा न्यायालयाचा जो धनंजय चंद्रचूडांचा शिवसेनेच्या अधिकृततेबद्दल, पक्षाच्या मान्यतेबद्दल, पक्ष कोणता खरा याबद्दल न्यायालयाचा जो निर्णय होता किंवा पक्षफुटीबद्दल जो निर्णय होता निवडणूक आयोगाचा, न्यायालयाचा, त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली, तेव्हा त्यांच्यावरच आरोप केले की तुम्ही न्यायालयाचा अपमान करताय, तुम्हाला न्यायालय मान्य नाही, तुम्हाला लोकशाही मान्य नाही असं. त्यांनी एक सार्वजनिकरित्या ज्याला म्हणतो की एक आपली केस मांडणं, आणि असीम सरोदे यांनी जे उद्धव ठाकरे यांचे एक वकील होते त्यांनी आपली भूमिका मांडली तर त्यांनाच नोटीस दिली की तुमचं वकीलपत्र सनद रद्द का करू नये म्हणून. त्यानंतर तो निर्णय स्थगित ठेवलाय. पण बघा कशा प्रकारची दहशत आहे.
आणि आता तुम्हाला सांगतो की या निवडणुकीमध्ये एवढे गैरप्रकार झालेले आहेत आणि ते सत्ताधाऱ्यांनी केले ते लक्षात ठेवा. एक तर निवडणुका या पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत, त्याच्याबाबत कोर्टात कोण गेलं होतं, याचिका कोणाची होती, भाजपवाल्यांचीच होती. एक चुरे का काहीतरी नावे आणि दुसरं अजून, त्यांनीच कोर्टात केस केली आणि त्यामुळे हे पुढे ढकलण्यात आले. मग खरं काय, तुम्हीच केस करायची, तुम्हीच निवडणुका पुढे ढकलण्याची व्यवस्था करायची आणि तुम्हीच म्हणायचं का हे निवडणुका पुढे ढकलणं योग्य नाही, मतमोजणी पुढे ढकलणं योग्य नाही. म्हणजे भारतीय जनता पक्ष आतापर्यंत असे लबाडीचे खेळ करत आलेला आहे की आपणच फूस लावायची. अनेक बाबतीत असं आहे की या महानगरपालिकांच्या या निवडणुका अनेक ज्या पुढे ढकल 3 वर्ष प्रशासक नेमायची पाळी आली, 3-4 वर्ष हा जो खेळ चालला होता ते सुद्धा सांगत होते की कोर्टात केस आहे म्हणून, पण ती पटकन ती केस घ्यावी आणि प्रशासक काढून तिथे पुन्हा लोकशाही नियुक्त राजवट असावी यासाठी भाजपने काही केलं नाही. हे आपण लक्षात घ्या. भाजपची लबाडी लोकशाहीच्या विरोधात, संविधानाच्या विरोधात खेळ भाजपवाले मुख्यतः करतायत आणि त्यांच्या तालावर नाचणारे अजितदादांचा पक्ष आणि Eknath Shinde तेच करतात. आता तुम्हाला अनेक गोष्टी सांगतो की आता हे सत्ताधारी पक्षच एकमेकाचा गळा घोटतायत, गळा पकडतायत, गळा आवळतायत, गचांडी पकडतायत एकमेकांची. पण त्या अगोदर एक सांगतो की महाराष्ट्रात या निवडणुकात आजच्या मतदानाच्या वेळी अनेक ठिकाणी बोगस मतदान झालं, अनेक ठिकाणी पैसे वाटपाचे कार्यक्रम झाले. चित्राताई वाघ या राष्ट्रवादीतून भाजपत गेलेल्या आणि Devendra Fadnavis रोजच्या रोज जी आरती करतात त्या म्हणाल्या की खा कुणाचंही मटण पण दाबा कमळाचं बटण. म्हणजे कोणीही कितीही आमिष दाखवली घ्या की, पण मत आम्हालाच द्या. त्यानंतर ही तिजोरी जी आहे त्या तिजोरीच्या चाव्यांवरनं भांडणं सुरू झाली. अजितदादा म्हणाले की तिजोरी माझ्याकडे आहे ती, तेव्हा चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आजी मंत्री, की तिजोरीची चावी आमच्याकडे म्हणून. आणि जयकुमार गोरे म्हणाले की बँकच आमच्याकडे म्हणून. आणि Eknath शिंदेचे लोक म्हणत होते की लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली, बाकी म्हणजे थोडक्यात की अजितदादा आणि Devendra Fadnavis यांचं हे श्रेय नाही, फक्त मुख्यमंत्री शिंदे यांचं हे श्रेय आहे असं ते सांगत. आता तुम्हाला सांगतो, ही आमिष दाखवली जातात त्याचवेळी यंत्रणेचा दुरुपयोगही केला जातोय. इतके दिवस काय म्हणत होते विरोधी पक्षवाले की आमच्यावरती छापे पडतायत, पण आता Shahaji Bapu पाटील जे यावेळी पराभूत झाले विधानसभेच्या वेळी, काय झाडी काय डोंगरवाले काय हॉटेलवाले, ते इतक्या मस्तीत होते, इतके जोरात होते, पण पराभव झाला त्यांचा. Eknath शिंदेंनी त्यांच्या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघात जाऊन आता निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची, तेव्हा शहाजी बापूच्या मागे आपण कसे उभे होते दाखवण्याचा प्रयत्न केला. शहाजी बापू म्हणाले की मला एकटं पाडण्याचा प्रयत्न होतो, म्हणजे माझ्या विरोधात, म्हणजे Eknath शिंदेच्या पॅनलच्या विरोधात सगळे तिकडचे पक्ष एकत्र झाले. आणि Devendra Fadnavis आंची सभा झाली त्या ठिकाणी सांगोला मतदारसंघात. मग शहाजी बापूंची सभा झाली आणि ती सभा झाली आणि रात्रीच्या रात्रीच किंवा सकाळी अगदी शहाजी बापूंच्याच कार्यालयावरती छापा पडला. शहाजी बापूंच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. आमचंच पोलीस, आमचंच सरकार आणि आमच्यावरतीच रेड टाकताय, हे काय चाललंय, हे कुठलं राजकारण आहे, राजकारण कुठल्या दिशेला चाललंय आपलं, मला कंटाळा आला, मी राजकारण सोडतो, अशी भाषा त्यांनी केली. म्हणजे ही जी यंत्रणा आहे ती त्यांच्याच विरोधात छापा पडला आणि धाकदपटशा दाखवण्याचा प्रयत्न झाला असं त्यांना वाटलं. आणि त्यांनी थेट आरोप केला आहे शहाजी बापूंनी की याच्या मागे ते म्हणाले की Devendra Fadnavis नाहीयेत. खरं तर त्यांनी भारतीय जनता पक्षावरती टीका केली होती शहाजी बापूंनी आणि ती टीका झाल्यानंतर ताबडतोब त्यांच्यावरती रेड पडली. याचा अर्थ काय आहे, कोणाच्या इशाऱ्यानुसार रेड पडली ही आपण सहज याचा अंदाज लावू शकतो. पण त्यांनी Devendra Fadnavis हे याच्या मागे नाहीयेत, तर जयकुमार गोरे आणि तिकडचे जे लोकल हे आहेत दीपक, त्यांचं नाव मी विसरलो आता, की त्यांचं नाव त्यांनी घेतलं की दीपक साळुंके हे जे माजी आमदार आहेत ते Devendra Fadnavis आंच्या आगेमागे असतात असं शहाजी बापूंनीच म्हटलंय. त्यांनी इशारा केला आणि हा छापा घडून आणला. मतदानाच्या आदल्या 1-2 दिवसात मध्ये हे झालं आणि त्यामुळे Shaji Bapu अत्यंत संतापलेले होते, हे आपण लक्षात घ्या. दुसरीकडे निलेश राणे यांनी जसे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या घरी मोठीची मोठी पिशवी भरून नोटा शोधल्या तेव्हा त्यांच्या विरोधात 4 गुन्हे दाखल झाले निलेश राणेंच्या विरोधात. चोर सोडून संन्यासाला फाशी म्हणतात तसं. आणि मग त्यांनी आणखीन एक गाडी पकडली, त्यामध्ये 1.5 लाखाची कॅश होती, ती भाजपवाल्यांचीच गाडी होती, हे त्यांनी दाखवून दिलं. आणि पोलिसांनी मात्र त्यांच्यावरती कारवाई करायला टाळाटाळ केली असं थेटपणे निलेश राणे म्हणाले. आणि निलेश राणे हे सांगितले हे प्रकरण मी शोधूनच काढणार, मी सोडणार नाही एकेकाला. वैभव नाईकांनी आरोप केला, उद्धव ठाकरे यांचे माजी आमदार, लढाऊ आमदार, की हेलिकॉप्टरमध्ये Eknath Shinde यांच्याकडे 2 ज्या बॅगा आलेल्या होत्या आणि त्या बॅगांमध्ये कदाचित पैसे असे असतील आणि ते वाटपासाठी पैसे असतील असं त्यांनी संशय व्यक्त केला. हाच संशय मला वाटतं संजय राऊतांनी आणि सचिन अहिर या उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांनी व्यक्त केला, हा संशय व्यक्त केला, हे लक्षात घ्या आपण. म्हणजे एकूण पैसे वाटपाचं काम जोरात चालू आहे. पैसे आणि म्हणजे गरिबांचा उद्धार करण्यासाठी काय हे पैसे वाटाय. मला सांगा, शेतकरी संकटात आहे, महापुराच्या संकटाच्या वेळी आक्रंदन करतो की लवकरात लवकर नुकसान भरपाई द्या आणि नुकसान भरपाई तुटपुंजी देण्यात आली, बच्चू कडूंना आंदोलन करावं लागलं. त्यावेळी सरकारकडे पैसे नसतात, पण नेत्यांकडे मात्र किंवा पक्षाकडे भरपूर पैसे असतात. ते येतात कुठं नाही पैसे की जे मतदारांना चोरी छुपे वाटले जातात. अनेक ठिकाणी महायुतीच्याच एकमेकाच्या पक्षांनी पैसे वाटपाचं काम हे चालू असताना पकडलं, व्हिडिओ काढले, हे दाखवून दिलं.
हे पैसे वाटप हे येतात कुठे नाही पैसे एवढे कॅश, हा भाग आहे. अजून एक तुम्हाला सांगतो गोष्ट की संजय गायकवाड, जे बॉक्सर संजय गायकवाड, ज्यांनी जेवण चांगलं नाही म्हणून MLA हॉस्टेलमध्ये बोक्क्याने मारझोड केली होती, अनेकदा शिवराळपणा केला, कोणाला लाठीने मारले, हे आमदार जे आहेत संजय गायकवाड, त्यांच्या माणसांना बोगस मतदान करताना पकडलं. पकडण्यात आल्यानंतर या गायकवाडांचा मुलगा तिथे दाखल झाला आणि त्यांनी आणि त्याच्या गायकवाडांचा पुतण्याही होता म्हणे. पोलीस आले, पोलिसांच्या हवाली जो बोगस मतदान करत होता त्याला करण्याचा प्रयत्न काँग्रेसवाल्यांनी केला, चांगलं काम केलं, पण त्यावेळी यांनी दादागिरी सुरू केली संजय गायकवाडांच्या मुलांनी. आणि दादागिरी सुरू करून मग ते दुसरा जो पुतण्या होता त्यांच्या पोलिसांनाच पकडलं आणि याला सटकायला सांगितलं, जो बोगस मतदान करत होता तो. म्हणजे काय लेव्हलला चालले बघा हे राजकारण. आणि म्हणजे इतकी गुंडगिरी चालली आहे, इतकी मस्ती चालली आहे. हा तो पळून गेला आणि संजय गायकवाड आणि त्यांचा मुलगा अप्रत्यक्षपणे त्याला पाठीशी करतात, समर्थन करतात. हे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार, हे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे नेणार, हे गुंड लोक हे पुढे नेणार. Santosh Bangar हे शिंदे सेनेचे गुंड, धिंगाणा सतत घालणारे आमदार, अत्यंत भ्रष्ट व्यवहार करणारे म्हणून त्यांच्यावर सातत्याने आरोप होतात. अवैध धंद्याच्या लोकांना संरक्षण देणारे, आणि ते मतदार केंद्रात जाऊन उघडपणे म्हणजे एका महिला जी मतदार आहे तिला सांगतात की हे बटन दाबा इथे, उघड सांगतात ते. नंतर व्हिडिओ रेकॉर्डिंग तिथे करतायत, मोबाईलवर बोलतायत, मोबाईल नेता येत नाही, मोबाईलवर बोलतायत ते, मोबाईलवर शूटिंग करतायत. आणि शिवाय Eknath Shinde की जय, बाळासाहेब ठाकरे की जय अशा तिथे घोषणा दिल्या जातात, ते स्वतः देतात आणि त्यांचे सहकारी देतात. म्हणजे Devendra Fadnavis आंनी याची अशी नाराजी व्यक्त केली, हे योग्यच आहे. फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली, शिंदे काही बोलले नाही अजून. उलट शिंदे अनेकदा त्यांच्या मतदारसंघात जाऊन तो कसा लढाऊ आहे, मावळा आहे म्हणून सांगत कौतुक करत असतात. आणि फडणवीस आपल्या पक्षाच्या लोकांच्या दादागिरीच्या बाबत त्याबाबत त्यांना सल्ला देत नाही ते. आता तुम्हाला सांगतो की खुद्द गोधनी हा जो मतदारसंघ आहे गोधनी, त्या ठिकाणी एका महिलेनी निवडणूक अधिकाऱ्याला सांगितलं की बाहेर मतदान केंद्रावर बाहेर मतदानाची यादी लावली, आत ती यादी नव्हती आणि अनेक 100-150 लोकांना परत पाठवलं, हे मतदान संपलं म्हणून, वेळ संपली म्हणून. तिने जाब विचारलं की तू भाजपचा तू दुपट्टा आहेस का म्हणून, म्हणजे भाजपचा चमचा आहेस का, असं त्या निवडणूक अधिकारी तुला पैसे मिळालेत का, असं डायरेक्ट तिने विचारलं तिथे.
म्हणजे याचा अर्थ काय बघा, हे निवडणूक अधिकारी सुद्धा हे खरेदी केले जातात. रवींद्र वायकर हे इथे मुंबईत निवडून आले त्यावेळी त्यांना त्या निवडणूक याच्यामध्ये सुद्धा फोन कोणाकोणाचे जात होते आणि ती कशी मॅनेज केली गेली याबद्दल संशय व्यक्त केला गेला. पण निवडणूक अधिकाऱ्यांना मॅनेज करता येतं. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांचा घरगडी झालेला आहे. आणि शिवाय कोर्टामध्ये बघा, आता कोर्टाच्या निकालांबद्दल फडणवीसांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि वायकरांच्या बाबत काय झालं मग पुढे? याचा अर्थ सगळ्यांनी डोळ्यावरती पट्टी लावलेली आहे. अनेकदा न्यायालयाबाबत सुद्धा लोकांच्या मनात योग्य भावना राहते असं नाही, निवडणूक आयोगाबद्दल योग्य भावना नसते. हे कशामुळे चाललेलं आहे सर? अनेक उदाहरणं सांगता येतील. तुम्हाला सांगतो, सुलेखा कुंभार ज्या मोठ्या नेत्या आहेत त्यांनी सांगितलं की कामठी मतदारसंघात जे आहेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार, त्यांचं नाव आहे अजय कदम मला वाटतं. त्या जे आहेत कामठी मतदारसंघातले, जे यांच्या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधातले जे आहेत ते निवडून येण्याची शक्यता चांगलीच आहे अजय कदम, कारण त्यांच्या समर्थनासाठी मोठी एक रॅली निघाली तर तुफान प्रतिसाद होता आणि त्यामुळे धाबं दणाणलेले चंद्रशेखर बावनकुळे हे सगळ्या गावभर रात्रीच्या रात्री फिरत होते आणि त्यांचा आरोप आहे सुलेखा कुंभारांचा की दहशत निर्माण करत होते आणि असं करू नका असं त्या सांगत होते, आवाहन करत होते. हे म्हणतात ना की आम्ही राज्यस्तरावरचे नेते, ह्या लहान निवडणूक आहेत, आम्ही काही लक्ष घालत नाही. मग आता काय लक्ष घालताय तुम्ही? तुमच्याकडे एवढी सत्ता आहे, एवढा पैसा आहे, पण तुम्ही प्रतिस्पर्धी उमेदवार येणार म्हणून तुमचं धाबं दणाणले का? हा प्रश्न आहे. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की जसं <clears throat> Santosh बांगरांचं किंवा अनेक ठिकाणी गुंडगिरी झाली, तसंच महाडमध्ये भरत गोगावले आणि तटकरे यांचे, भरत गोगावलेंचा मुलगा आणि तटकरे यांच्यामध्ये यांच्या समर्थक किंवा त्यांचं जी काही माणसं असती त्यांच्यामध्ये हाणामारी झाली आणि ते सगळं बोगस मतदान असेल, बाकी आरोप प्रत्यारोप असेल, अक्षरशः राडा झाला तिथे. बंदूक पिस्तूल काढलं असाही आरोप झाला तिथे आणि तटकरेंना इशारा देण्यात आला, तटकरे तिथे गुंडगिरी करतात असा तिथे तटकरेंच्यावरती आरोप झाला. जो गोगावले जे मंत्री आहेत त्यांनी आरोप केला. म्हणजे शिंदे सेना आणि राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्यामध्ये तिथे एकमेकावरती आरोप झाले. आता याचा हा आपण सगळा आढावा घेताना आपल्याला असं दिसतंय की या लोकांची एक तर भाषा अतिशय वाईट असते, जाहीरपणे हाणामारी करतात, धाक दपटशा दाखवतात आणि शिवाय मतदान केंद्रामध्ये काही उमेदवारांना जाऊन द्यायचं नाही किंवा त्यांच्या प्रतिनिधींना जाऊन द्यायचं नाही असंही घडलं. आणि त्यामुळे रक्षा खडसे ज्या भाजपच्या केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी तिथे जाऊन पोलिसांना खडसावलं. मुक्ताईनगरमध्ये जो मतदारसंघ म्हणजे खडसेंच्या त्या मतदारसंघामध्ये चंद्रकांत पाटील, चंद्रकांत दादा हे नाही, शिंदे सेनेचे चंद्रकांत पाटील आणि भाजपच्या लोकांच्या मध्ये मोठा राडा झाला. मतदान केंद्रावरती एकमेकाला भिडले, भाजप विरुद्ध शिंदे सेना हे सगळे त्यामध्ये एकमेकाला भिडले, आपण असं हे लक्षात घ्या तुम्ही. नंतर जशी महाडमध्ये तोडफोड झाली, गाड्यांची तोडफोड झाली, सर्वसामान्य मतदारांनाही त्याचा त्रास झाला, एक दहशत निर्माण झाली, हेही आपण लक्षात घ्या. इतकी एका पाठोपाठ एक उदाहरणं घडलेली आहेत, म्हणजे सांगोल्यापासून महाडपर्यंत. आणि हर्षवर्धन सपकाळांनी सांगितले की लोकशाहीची थट्टा आहे, बरोबर ते म्हणाले. आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी अनेक ठिकाणी बोगस लोकांना, बोगस मतदारांना पकडलेलं आहे, हेही त्यांनी सांगितलं. आता हे जे आरोप सगळे आहेत, हे आरोप विरोधी पक्ष करत नाही आहे, हे एकमेकाच्या बद्दल चालले. अगदी मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की चुकीच्या लोकांना पोलिसांनी पाठीशी घालू नये असं माझं आव्हान आहे. कारण भाजपच्याच देवगड तालुकाध्यक्ष नारकर यांच्या गाडीत पैसे रोख मिळाले तिकडे, म्हणजे तळ कोकणात. याचा अर्थ भाजप पैसे वाटते, कुठे शिंदे सेना पैसे वाटते, कुठे बोगस मतदान केलं जाते, कुठे पिस्तूल काढलं जाते, कुठे लालूच दाखवली जाते, कुठे चोप केले जाते, कुठे चोपलं जाते एकमेकाला, कुठे गाड्यांची तोडफोड होतीये, कुठे ईव्हीएम मशीनच आपटलं जाते. आणि हे मुख्यतः सत्ताधाऱ्यांचे लोक करतात हे सगळे. आता हे सगळे लोक जे करतात हे आपण लक्षात घ्या तुम्ही. नंतर याचाही गैरवापर झालाय असा आरोप शहाजी बापूंचा आहे की धाक दहशत माझ्यावरती दहशत निर्माण करण्यासाठी म्हणून Shaji Bapu पाटीलच्या याच्यावरती त्यांच्यावरती रेड टाकण्यात आली आणि यंत्रणेचा दुरुपयोग करण्यात आला. असे सगळे आरोप हे एकमेकाच्या विरोधात सुरू आहेत. आता तुम्हाला सांगतो, शिवाय निवडणूक आयोगावरती आरोप चालू आहेत. आता केंद्रीय निवडणूक आयोगाची विश्वासार्हता ज्ञानेश कुमारांच्या काळात पूर्ण लयाला गेलेत. केंद्रीय निवडणूक आयोग राजीव कुमार माजी अध्यक्ष, माजी प्रमुख जे होते आयुक्त, त्यांनी सुद्धा मोदी सरकारच्या गुलामाचं काम केलं आणि ते माल्टाला निघून पळून गेले असं म्हणतात. ते इथे नाहीच आहेत. ज्ञानेश कुमार यांच्या विरोधात ठिकठिकाणी देशभर आंदोलन सुरू आहेत आणि अनेक बीएलओने आत्महत्या केलेल्या आहेत. महाराष्ट्रातल्या निवडणूक आयोगाने अनेक तक्रारी सत्याचा मोर्चाच्या वेळी करण्यात आल्या, प्रत्यक्ष शिष्टमंडळ भेटून त्यांना गेलं त्यावेळी तक्रारी देण्यात आल्या. म्हणजे उद्धव ठाकरे, काँग्रेस, मनसे, अजित शरद पवार यांचा पक्ष यांनी तक्रारी केल्या, मोर्चा काढले, त्यावेळी त्यांची टिंगल करण्यात आली. आता फडणवीस स्वतःच निवडणूक आयोगाला घेरतात, कोर्टावर टीका करतात, नाराजी व्यक्त करतात. मग आता काय म्हणायचं की आता तुम्ही लोकशाहीचा सन्मान ठेवत नाहीत असं महायुतीच्या या तिन्ही नेत्यांबद्दल म्हणायचं? फडणवीस, शिंदे आणि अजितदादांबद्दल लोकशाहीवरती तुमचा विश्वास नाही, संविधानावरती तुमचा विश्वास नाही असं म्हणायचं का? पण हा मतदारांनी विचारात घेतला पाहिजे हा प्रश्न. बोगस मतदान, दुबार मतदान हा थट्टेचा विषय नाहीये. तुम्ही थट्टा करत होता इतके दिवस लोकांची, आणि आता तुमच्याकडे एवढं बहुमत आहे, तुम्ही विरोधी पक्षांच्याकडे काही ताकदच नाही म्हणताय, आणि आता तुम्ही ही सगळी नगरपंचायती, नगर परिषदांची सगळी स्पेस व्यापलेली आहे आणि त्या तिघं एकमेकांचं बकोटं पकडताय, एकमेकांवरती आरोप करताय, चिखलफेक करताय, पैसे दिल्याचे वाटपाचे आरोप करताय तुम्ही एकमेकांवरती.
मतदान केंद्रामध्ये घुसखोरी केली जाते, बोगस मतदान केले जाते, हिंसाचार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. रात्रीच्या अंधारात आदल्या दिवशी लक्ष्मी दर्शन करण्यात आलं आणि लक्ष्मी दर्शन हेच होणार आहे, होत आहे याच्याबद्दल कौतुकाचे शब्द गुलाबराव पाटील शिंदे सेनेचे नेते तेही त्याचं कौतुक करत होते, वा वा छान छान, पैसे घ्या पैसे घ्या. म्हणजे पूर्णपणे राजकारणातली नैतिकता तर संपलीच आहे, किमान तत्व गुंडाळून ठेवलेली आहे. कुठेही बाबा शाहू फुले आंबेडकर बाबासाहेब यांचा सन्मान ठेवला जात नाही, केवळ नावांची जपमाळ ओढायची. हे लोकशाहीचे सगळे शत्रू आहेत. निवडणुका म्हणजे पोरखेळ झालेला आहे. निवडणुकावरच्या सगळ्या विश्वास, आता स्थानिक स्वराज्य संस्थात हे प्रकार होत असतील तर विधानसभेत झाले नसतील का ते? जे विरोधक बोंबलत होते लोकसभेच्या वेळी झाले नसतील हे प्रकार? कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी केल्या जातात? त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी याचा तटस्थपणे विचार करून जागरूक राहिलं पाहिजे. केवळ विरोधकांवर आरोप करून चालणार नाही. हे बदमाश आहेत लोक, हे तुमचाच पैसा घेऊन तुम्हालाच वाटताय, ऑफिशियली किंवा अनऑफिशियली. हा यांच्या घरचा पैसा नाही आहे. मी जेव्हा टीका केली अजितदादांवर की हा तुमच्या घरचा पैसा नाही आहे, हा लोकांच्या करांचा पैसा आहे हा, आणि तुम्ही उपकार केला का लोकांना, अमुक आम्हाला निवडून द्या, आम्ही तुम्हाला मत द्या मग पैसे देतो, तुमच्या घरच्या पैशात का, असं मी विचारलं तेव्हा अजितदादांनी अप्रत्यक्षपणे माफी मागितली त्याची, आणि ते म्हणाले की चुकीचा अर्थ होता, माझ्यावर टीका करतात अशी. माझ्या टीकेची त्यांनी दखल घेतली, दखल घ्यावी लागली त्यांना, कारण हे तुमचे पैसे नाही आहेत. मी असं म्हणत नाही तुमच्या बापाचे पैसे नाहीत, मी असा बाप वगैरे काढत नाही, पण तुमच्या घरचे पैसे नाहीत, हे आमचे पैसे आहेत, ते आम्हालाच देता तुम्ही, आणि उपकार केल्यासारखी चित्र निर्माण करता. निवडणुकी एवढे तुमच्याकडे बहुमत आहे, शिवाय निवडणुकीत गैरप्रकार करता, आमिष दाखवता, अंधारामध्ये पैसे वाटता आणि शिवाय विरोधकांना बदनाम करता तुम्ही. महाराष्ट्रातल्या लोकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे नसेल आणि या पुढच्या टप्प्यामध्ये ज्या निवडणुका होतील त्यावेळी सावधपणे वागावं. कुठल्याही आमिषाला मतदारांनी बळी पडता कामा नये आणि जे बदमाशी बोगसगिरी करतायत त्यांना पोलिसांच्या स्वाधीन केलं पाहिजे. आणि दुबार मतदान असेल, काही असेल बोगसगिरी, ती मतदारांनी सुद्धा बाहेर काढली पाहिजे. त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, यूट्यूबचे व्हिडिओ बनवा, तुम्ही तक्रारी करा, पोलिसांना सांगा, पण जागरूकता ठेवली पाहिजे.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.